नमस्कार. राज्यातील Mahayuti सरकारनं महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आणि ती प्रत्यक्षात अंमलात देखील आणली. ही योजना खऱ्या अर्थानं महिलांसाठी लाभदायक अशी योजना ठरते. आतापर्यंत महिलांच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये जमा देखील झालेत. त्यामुळे महिला वर्गामध्ये देखील समाधानाचं वातावरण आहे. त्याप्रमाणे गोवा, आसाम, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश या राज्यातही महिलांना या योजनेचा लाभ मिळतोय. दरम्यान कर्नाटकामध्ये काँग्रेसचं सरकार आलं. काँग्रेस सरकारनं देखील महिलांसाठी गृहलक्ष्मी योजनेची घोषणा केली. या योजनेच्या माध्यमातून दोन हजार रुपये देण्याचं महिलांना आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र या आश्वासनाची पूर्तता काँग्रेसनं तिथे केलेलीच नाहीये. अनेक महिलांचे हफ्ते थकल्याचं चित्र आहे. तर तिथे तेलंगणात देखील महालक्ष्मी योजनेची घोषणा करण्यात आली होती. यामध्ये महिलांना अडीच हजार रुपये देण्यात येणार होते. मात्र सरकार येऊन देखील ही योजना अद्याप तिथे सुरू झालेलीच नाहीये. तर कल्याण लक्ष्मी योजनेअंतर्गत नववधू महिलांना एक लाख रुपये आणि दहा ग्राम सोनं देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र अनेक महिलांना एक लाख रुपये मिळालेलेच नाहीये आणि सोनं देण्याचं आश्वासन आम्ही दिलंच नाही असं सरकार म्हणतेय. तर तिथे हिमाचल प्रदेशमध्ये इंदिरा गांधी प्यारी बहीण योजना या अंतर्गत पंधराशे रुपये महिलांना देण्यात येणार होते. मात्र या योजनेच्या अटी रातोरात बदलल्यामुळे तब्बल शहाण्णव टक्के महिला अर्जदार या योजनेत वंचितच राहिलेत. यामुळेच आता भाजपनं काँग्रेसवर टीका केली आहे. महिलांना पैसे देण्याची काँग्रेसची नियतच नाही हे यातून स्पष्ट होतंय. महाराष्ट्रातही हे लोक सत्तेत आले तर लाडकी बहीण योजना बंद करतील यात शंकाच नाही.